नमस्कार. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. जागतिक पर्यावरण दिवस, World Environment Day. दरवर्षी 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी जागरूकता आणि कृती करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. याला अनेक गैरसरकारी संस्था, व्यवसाय, सरकारी संस्था यांचे समर्थन आहे आणि नॅटोद्वारे संचलित जागतिक पर्यावरण दिनाचे ते प्रतिनिधित्व करतात. 1974मध्ये पहिल्यांदा आयोजित करण्यात आलेले हे जागतिक पर्यावरणविषयक संमेलन सागरी प्रदूषण, प्रचंड वाढलेली लोकसंख्या, जागतिक तापमान, झालेली प्रचंड प्रदूषण वाढ, शाश्वत विकास आणि वन्य प्राणी जीवांच्या बाबतीत घडणारे गुन्हे यासारख्या पर्यावरणाच्या समस्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी निर्माण केलेले व्यासपीठ आहे. जागतिक पर्यावरण दिन हा सार्वजनिक संपर्कासाठी एक जागतिक व्यासपीठ आहे. त्यामध्ये दरवर्षी जगातील 143 देश सामील होत असतात. दरवर्षी या कार्यक्रमात व्यवसाय, गैरसरकारी संस्था, विविध समुदाय, राजकारणी यांना पर्यावरणाच्या प्रश्नांची चर्चा करण्यासाठी एक थीम आणि व्यासपीठ प्रदान केले जाते. जागतिक पर्यावरण दिनाची स्थापना 1972मध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्टॉकहोम येथे मानवी पर्यावरण परिषदेत केली होती, जी मानवी परस्पर संवाद आणि पर्यावरणाच्या एकात्मतेवरील चर्चेतून झाली होती. गेल्या 5 दशकांपासून जागतिक पर्यावरण दिन पर्यावरणासाठी जागरूकता निर्माण करत आहे, तसेच त्या कृतींना पाठिंबा देत आहे. पर्यावरणाच्या संरक्षणाबद्दल जागरूकता, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची गरज काय आहे? आपण राहत असलेल्या पृथ्वी ग्रहाचे संरक्षण करण्यासाठी, शाश्वत भविष्य सुनिश्चित करण्यासाठी लोकांमध्ये पर्यावरणीय जागरूकता पसरवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे व्यक्तींना किंवा लोकांना त्यांच्या कृतींचा पर्यावरणावर होणारा परिणाम समजून घेण्यास सक्षम करते आणि जबाबदार पद्धतींना प्रोत्साहन देते. पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढवून आपण लोकांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण करू शकतो आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी कृती करण्यासाठी लोकांना प्रेरित करू शकतो, की ज्यामुळे स्वच्छ हवा आणि पाणी निर्माण केले जाऊ शकते, तसेच निरोगी पर्यावरण निर्माण होते.
नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण. पर्यावरणाबद्दलची जी जागरूकता लोकांना पाणी, जंगले आणि खनिजे यासारख्या संसाधनांचे मर्यादित स्वरूप समजून घेण्यास मदत करते. तसेच संवर्धन आणि जबाबदार संसाधन व्यवस्थापनाला प्रोत्साहन देते. हवामानातील बदलाशी लढा. हवामान बदलाची कारणे आणि परिणाम लक्षात घेऊन त्यांच्या जीवनमानातील सवयींबद्दल माहितीपूर्ण निर्णय अथवा बदल करू शकतात. तसेच शाश्वत पद्धतींना प्रोत्साहन देणाऱ्या धोरणांना समर्थन देऊ शकतात. शाश्वत पद्धतींना प्रोत्साहन देणे. पर्यावरणाबद्दलची जागरूकता लोकांना दैनंदिन जीवनात शाश्वत पर्यायांचा अवलंबन करण्यास प्रोत्साहित करते, जसे की कचरा कमी करणे, ऊर्जा वाचवणे आणि अक्षय संसाधनांचा वापर करणे. लोकांचे किंवा सार्वजनिक आरोग्य सुधारणे. पर्यावरण बिघडल्यामुळे किंवा पर्यावरणाचा नाश झाल्यामुळे लोकांना श्वसनाचे आजार आणि संसर्गजन्य रोग यासारख्या आरोग्य समस्या उद्भवतात. म्हणून जागरूकता लोकांना निरोगी वातावरण आणि सार्वजनिक कल्याण यांच्यातील दुवा समजून घेण्यास मदत करते. जैवविविधतेचे संरक्षण. पर्यावरणविषयक जागरूकता मोहीम लोकांना जैवविविधतेचे संरक्षण करण्याचे महत्त्व आणि वातावरण निरोगी राखण्यास भूमिका समजून घेण्यास मदत करते. भविष्यातील पिढ्यांना सक्षम बनवणे. मुलांना आणि तरुणांना पर्यावरणातील समस्यांबद्दल शिक्षित केल्याने भविष्यातील पिढ्या बदलत्या वातावरणाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार होतील. या सर्व उद्देशांसाठी 5 जून रोजी जगभर जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो, World Environment Day.